नमस्कार मंडळी, मोदक सिरीज भाग चारमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहितीच आहे की Ashu's Kitchen Marathi मध्ये आपण मोदक सिरीज चालू केलेली आहे. तर मोदक सिरीज भाग एक, दोन, तीन आधीच चॅनलवरती व्हिडिओ टाकले गेलेले आहेत. तुम्ही जर नसेल पाहिलेले तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओंची लिंक टाकते, तुम्ही जाऊन नक्की एकदा चेक करा. तर फौजींनी चॅलेंज दिलं की तू मोदक सिरीज चालूच केली आहे तर मला गॅस न पेटवता मोदक बनवून दाखव. मग काय, मी पण चॅलेंज चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि लागली मोदक बनवायला. त्यासाठी मी तीन ओरिओ बिस्किट घेतलेले, त्याला छान एका बाउलमध्ये काढून घेतलेत. आपल्याला त्याची क्रीम साईडला करायची आहे आणि बिस्किटचे जे वरचं कवर असतं म्हणजे प्लेन बिस्किट त्याला वेगळं करायचं आहे. हे बघू शकतात मी अशा पद्धतीने सर्व क्रीम काढते एक एक बिस्किटांची. तुम्हाला हा जो मध्ये मध्ये आवाज येत असेल लहान मुलांचा तर प्लीज त्याला इग्नोर करा. ते माझे लहान मुलं आहेत दोन, शंभू आणि क्रिशू. क्रिशू एक वर्षाची आहे, लहान आहे अजून ती. तुम्ही तिला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आधी, जी मोदक खाण्यासाठी फ्रीजला कशी लटकत होती. तिचं रोजचं हेच असतं म्हणून म्हणून तिला व्हिडिओमध्ये मी थोडंफार घेऊन घेते. तर अशा पद्धतीने मी सर्व क्रीम काढून घेतले आहेत आणि एका मिक्सर जारमध्ये सर्व जे वरचे कवर होते म्हणजे प्लेन बिस्किट होते त्यांना मी मिक्सर जारमध्ये फिरवून घेतलेत. अशी पद्धतीची पावडर तयार करून घेतलेली आहे. पावडरला चाळणीमध्ये टाकून छान चाळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून जे बिस्किटचे तुकडे राहिले असतील, जे मिक्सरमध्ये फिरले नसतील किंवा मिक्सरमध्ये ज्यांची पावडर झाली नसेल ते बिस्किटांचे बिस्किटांचे तुकडे वरच्यावर चाळणीमध्ये राहून जातील, जेणेकरून आपण जे दूध टाकून जे मिक्स दुधामध्ये एकसारखं भिजलं जाईल. आपण थोडं थोडं दूध घालून छान चमचीने किंवा हाताच्या सहाय्याने छान मिक्स करायचं आहे. आरामात थोडं थोडं दूध घालायचं आहे, अजिबात जास्त एकदम घालायचं नाही, जेणेकरून आपले मोदक छान होतील. थोडा हाताला तूप लावून हाताने मळलं तरी चालेल. मी आधी चमचीने मिक्स केलं एकदा, नंतर मग छान गोळा तयार करायचा आहे. त्यासाठी तूप लावून घ्यायचं आहे हाताला. मी हाताला तूप लावून छान मिक्स करते. छान गोळा तयार झालेला आहे, बघू शकतात अजिबात हाताला चिपकत नाही आहे किंवा जास्त पातळ झालेला नाही. आपल्याला आपल्याला मोदक बनवण्यासाठी जसा घट्टसर गोळा पाहिजे होता तसा आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर मी एका मिक्सर जारमध्ये थोडे काजू आणि बदाम छान पल्स मोडवरती चालू बंद करून फिरवून घेतलेले आहेत जाडसर. जी आपली व्हाईट कलरची क्रीम होती आतमधली बिस्किटांची त्यात ते मिक्स केलेलं आहे. त्याऐवजी मिल्क पावडरही वापरू शकतात. आपल्याला सारण कमी नको पडायला आतमध्ये टाकायला, जे आपण आतमध्ये भरणार आहोत ते सारण कमी नको पडायला म्हणून मी त्याच काजू बदामची पावडर वापरली. तुम्ही मिल्क पावडर वापरू शकतात किंवा दुसरे ड्रायफ्रूटही वापरू शकतात. अशा पद्धतीने मी साच्याला छान तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे हाताने. आपण जे बिस्किटांचं जे मिश्रण तयार केलं होतं त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन आपण त्या मोदकच्या साच्यात छान सेट करून घ्यायचे आणि त्यामध्ये व्हाईट कलरचं जे मिश्रण तयार केलं होतं ते त्यात घालायचं आहे. मी अशा पद्धतीने दाखवते, अजून एक दुसरी पद्धतही तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी ती. तुम्ही ह्या पद्धतीनेही करू शकतात, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते पूर्णीकड सर्वीकडे लागतं, छान पद्धतीने भरलं जातं आणि आतमध्ये जे आपण जे व्हाईट कलरचं सारण भरतोय तेही छान पद्धतीने आतमध्ये सेट होतं. अशा पद्धतीने मागच्या बाजूनेही थोडंफार सारण कमी होत असेल किंवा जास्त होत असेल तर काढून घ्यायचं आहे, कमी होत असेल तर मागच्या बाजूने अजून सारण टाकून छान मोदक पॅक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले मोदक इझिली निघतात, आपण तूप लावला आहे म्हणून बघू शकतात.
मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगते. हे अशा पद्धतीने मोदक मोल्ड पूर्ण बंद करायचा आहे. त्यानंतर आपण छोटे छोटे गोळे घेऊन साईडला असं बोटाच्या सहाय्याने त्याला साईडला कडेला चिपकवायचं आहे किंवा प्रेस करायचं आहे कडेच्या साईडने. क्रीम आणि ड्रायफ्रूट पावडरचं जे आपण सारण तयार केलं होतं त्याचाही छान छोटासा गोळा तयार करून त्यात आत भरायचा आहे. परत वरून बिस्किटांचं सारण लावून पॅक करायचं आहे. मोदकचा साच्यात मोदक बनवण्याची मी तुम्हाला तुमच्यासोबत दोघी पद्धत शेअर केलेल्या आहेत. दोघी पद्धत छान पद्धतीने तुम्हाला सांगितल्या आहेत. खूप इझिली आणि खूप पटकन होऊन जातात. अशा पद्धतीने मी सर्व मोदक छान बनवून तयार करून घेतलेत. बघू शकतात किती छान आणि सुरेख दिसत आहेत मोदक. खायलाही तेवढेच टेस्टी आणि यम्मी आहेत आणि मुलांना आता विचारायलाच नको किती आवडतील, कारण की ते ओरिओ बिस्किटपासून बनलेले आहेत. मुलं तर आवडीने खातीलच, पण खूप कमी साहित्यात, खूप कमी वेळात आणि घाई गडबडीसाठी खूप परफेक्ट रेसिपी ही मोदकांची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मी मोदक बनवते ना, आमच्या क्रिशू जायचं चालू आहे मध्ये मध्ये मोदक खाण्यासाठी. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला यांना डीप फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे आणि जर बाहेर नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवला तर एक तास भरपूर आहे सेट होण्यासाठी, जेणेकरून आपण बाप्पांना जेव्हा नैवेद्य देऊ, आपण जेव्हा बाप्पांना नैवेद्य किंवा प्रसाद देतो तर थोडा वेळ प्रसाद बाहेरच पडलेला असतो, तर तो जास्त वेळ जरी ठेवला तरी ते मोदक मऊ होणार नाही किंवा असे लदलदीत होणार नाहीत. त्यासाठी बघू शकता मी तुम्हाला कापूनही दाखवते मोदक आतमध्ये किती छान सारण सेट झालेलं आहे. अशा पद्धतीने मी गॅस न पेटवता माझं चॅलेंज कंप्लीट केलं. तुम्ही रेसिपी ट्राय करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया एक नव्या रेसिपीसोबत. Okay, bye.